मंदिर म्हटलं की मंदिराचा कळस, त्याचं बांधकाम या सर्व गोष्टी आपण बारकाईने पाहतोच. अनेकदा मंदिराच्या कळसांना सोन्याचा मुलामा, चांदीचा मुलामा सुद्धा दिला जातो. पण आपल्या महाराष्ट्रातच असं एक मंदिर आहे ज्याला ना कळस आहे ना छत, तरीही हे मंदिर आहे जबरदस्त. नक्की हे मंदिर आहे तरी कुठे, काय आहे या मंदिराचं नाव, याची संपूर्ण माहिती मी भाग्यश्री आजच्या अजब गजब मधून सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आनंदेश्वर मंदिर असं या मंदिराचं नाव आहे. हे मंदिर अत्यंत प्राचीन मंदिर आहे. 12व्या शतकात हे मंदिर बांधले गेले असून हेमाडपंथी स्थापत्यकलेचा अप्रतिम नमुना म्हणून आनंदेश्वर मंदिराला ओळखलं जातं. हे मंदिर Amravati तील दर्यापूर तालुक्यातील लासूर येथे आहे. आनंदेश्वर अर्थातच महादेव मंदिर, त्यामुळे महादेवाचे अनेक भक्त सुद्धा या मंदिराला आवर्जून भेट देतात. या मंदिराची खासियत अशी आहे की मंदिराचा छताचा भाग पूर्णतः ओपन ठेवला गेलाय आणि सूर्यप्रकाश थेट मंदिराच्या गाभाऱ्यात पसरतो. असं म्हटलं जातं की गाभाऱ्यात लख प्रकाश यावा आणि मन प्रसन्न व्हावं यासाठी छत आणि कळस सुद्धा ठेवला नाहीये. दगडाचे बांधकाम असलेल्या या मंदिरात प्रत्येक दगडावर कोरीव काम केलंय, ज्यामुळे तिथे जाणाऱ्या प्रत्येकाला एक वेगळाच अनुभव मिळतो. हे मंदिर अष्टकोनी असून समोरच्या भागाकडून एखाद्या भल्या मोठ्या रथाला हाती जुंपल्यासारखं दिसतं. या मंदिराचा दर्शनी भाग उत्तरेकडे असून दारे आणि खिडक्या पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला आहेत. संपूर्ण मंदिराचं बांधकाम एकावर एक दगडी शिळा रचून केलंय आणि त्यावर कोरीव काम सुद्धा केलं आहे. त्यामुळे जर तुम्ही कधी Amravati ला गेलात तर नक्कीच या मंदिराला भेट द्या. आणि ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी My Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.